माझ्या पप्पाने दिलेलं birthday gift mega science kit.
श्रुतिकाचे experiment. ते बलून बनवलाय, ते काही कलर केलेले आहेत. चला बघूया कशा प्रकारे केलेले आहेत ते. श्रुतिका, तू काय करते इथे बसून?
मी इकडे आता माझ्या पप्पांनी माझ्या बर्थडेच्या वेळी एक गिफ्ट दिलेलं, याच्यामध्ये भरपूरसे एक्सपेरिमेंट आपण बनवू शकतो सायन्सचे, आम्ही ते बनवते.
हो. अच्छा, हे सगळं सामान दिलंय का एक्सपेरिमेंट करचे सगळे घरी, म्हणजे घरी आपण एक्सपेरिमेंट करू शकतो.
सगळं सामान एका बॉक्समध्ये तुम्हाला भेटेल.
अच्छा, असं सगळं वस्तू दिले तर तू एक्सपेरिमेंट करत बसली आहेस. ओके. इथे आमची श्रुतिका बसली आहे आणि ती काहीतरी ते प्रयोग करत बसली आहे. हे श्रुतिकाला तिच्या पप्पांनी गिफ्ट दिले बड्डेला. असे सगळे प्रयोग करतात त्याच्यामध्ये. ते वेगवेगळे प्रयोग तिचे चालले तिथे. हे सगळं इथे सामान ठेवलंय त्याचं आणि पुस्तक वगैरे आहे त्याचं. त्या पुस्तकात बघून ती वेगवेगळे प्रयोग करते. श्रुतिका, काय करते बेटा तू?
आता मी हे ह्याच्यात कलर टाकते, मग त्याच्यात मी बेकिंग सोडा टाकीन ना, मग हे असे फुगणार, असे ते हे सूपचे येणार.
अच्छा, वेगवेगळे प्रयोग चाललेत का? हे सगळे कलर मिक्स करते का वेगवेगळे? अच्छा, याच्यानी काय होणार, काय तयार होणार आहे?
आता हे मी कलर टाकते, त्याच्यानंतर याच्यात मी बेकिंग सोडा टाकीन, मग हे असं साबणासारखं कसं तो फेस येतो वर, हा तसा मी तसं ते येणार.
हा, बबल्स येतात. हा हा. अच्छा, चला बघूया आता काय काय करते ती. हे सगळे वेगवेगळे कलर टाकले तू वेगवेगळ्या बाउलमध्ये.
हा,
अच्छा.
या सगळ्यात कलर टाकलेले आहेत. आता मी याच्यात बेकिंग सोडा टाकते.
अरे बापरे, ते बबल्स आले. हा, आता काय होणार याचं?
असे बबल्स येतात.
हा, आणि मग काय होणार त्याच्यानंतर? अच्छा, दुसरं आता दुसऱ्यामध्ये पण.
आता ऑरेंज कलर आला, ऑरेंज कलर.
अच्छा, ऑरेंज कलर आला.
याच्यात रेड आणि येलो कलर मिक्स केला म्हणून याचा ऑरेंज कलर आला.
अच्छा, म्हणजे कलर चेंज होतात. बेक- हे काय टाकते तू?
हा, Baking powder, baking soda.
Baking powder. अच्छा, बेकिंग सोडा.
आता येलो, येलो,
अच्छा, तो आता आपला कलर चेंज होणार का? अच्छा, असे असे कलर तयार होतात त्याच्याने.
आता ह्याच्यात ग्रीन.
हम्म हम्म हम्म.
मी याच्यात येलो आणि ब्लू टाकलेला म्हणून ग्रीन आला.
ग्रीन झाला. ओके, म्हणजे वेगवेगळे तयार होतात कलर.
आता हा, आणि हा ब्लू.
ब्लू आहे. अच्छा.
आणि हे संपलं नाही, आता परत तुम्हाला याच्यात टाकायचं आहे तर परत टाकू शकता.
अच्छा, म्हणजे कलर चेंज होतात त्याचे.
हे बघ, हे बघ ग्रीन मध्ये पण
हम्म हम्म हम्म.
हे अजून हे संपत आहे, आपण किती पण टाकू शकतो.
हा, बरोबर बरोबर. असे वेगळे वेगळे त्या- त्याचे कलर तयार झालेत. पाण्यात हे बेकिंग सोडा टाकल्यावर कलर चेंज झाला त्याचा. अच्छा.
पण हे असे प्रयोग ना मोठे घरात कोण मोठे असतील ना तर ते असतानाच त्यांच्या समोर करायचं, एकटे असताना नाही करायचं. कळलं का?
हम्म.
म्हणजे मम्मी किंवा पप्पा किंवा कोणतरी घरातली मोठी माणसं पाहिजेत. चला आता कुठला दुसरा प्रयोग करणार का?
आता मी दुसरा अजून एक कलर चेंजिंग वाला करणार.
अच्छा, हे असे कलर चेंज झाले सगळ्याचे. ठीक आहे, आता आता दुसरा ना प्रयोग, ठीक आहे करूया. हा,
आता या बीकर मध्ये मी ब्लू कलरचा टाकणार आहे पहिला.
अच्छा, थोडा टाकायचा.
हे ब्लू कलर टाकला, नंतर मी मग एक ग्रीन कलर टाकणार.
हा, आणि अच्छा ग्रीन कलर.
आता कलर बघा एकदम चेंज झाला ना.
अच्छा, दोन वेगवेगळे कलर टाकलेत आता. अच्छा, त्याचा कलर चेंज झाला. आता कुठला कलर?
आता हा दुसरा, तेव्हा ग्रीन मधला टाकलं,
येलो कलर टाकते. अरे हो, कलर बदली होतो लगेचच.
परत हे टाकलं तेव्हा थोडा अजून लाईट झाला,
ऑरेंज टाकल्यावर काय झाला? लाईट झाला, लाईट ग्रीन झाला त्याचा. आता कुठला रेड काहीतरी कलर आहे.
तेव्हा ऑरेंज सारखा आला.
हा, अरे बापरे, आज ऑरेंज कलर झाला. म्हणजे कलर चेंज चेंज होत आहेत वेगवेगळे. बापरे, म्हणजे इथे सगळे वेगवेगळे कलर आहेत, ते आपण जर एकत्र केले तर त्याचा असा लाईट, हा हा लाईट असं एकदम ऑरेंज लाईट असं झालंय.
आता सगळ्याला मिक्स केलं तर थोडा हे गोल्डन टाईप असं बनलं.
अच्छा, म्हणजे कोको कोला तयार झाला तो. <laughs> असे वेगवेगळे कलरचे, हम्म, सगळे वेगवेगळे कलरचे असे तयार केलेले आहेत.
हे बघ सेम कलर बनले आता.
चांगला प्रयोग आहे. अच्छा, हा प्रयोग एक पूर्ण तयार झालेला आहे. आता एक कलर मिक्स करून म्हणजे आपण वेगवेगळे असे कलर तयार करू शकतो. एकाचे दुसरे तिसरे कलर, वेगवेगळे कलर होत आहेत. ठीक आहे, आता कुठला दुसरा प्रयोग करणार का? ठीक आहे, आता आपण दुसरा प्रयोग बघूया मग.
आता दुसऱ्या एक्सपेरिमेंट साठी मी या छोट्याशा कपामध्ये मी पंधरा एम एल पाणी घेणार. हे घेतलेलं आहे मी पाणी पंधरा एम एल आणि या मी टेस्ट ट्यूब मध्ये टाकणार आहे.
हम्म. अच्छा, ह्याच्यात टाकायचं, या ट्यूब मध्ये टाकते. हम्म.
या टेस्ट ट्यूब मध्ये मी टाकलेलं आहे पाणी पंधरा एम एल आणि याला मी आता झाकण लावून ठेवते.
हम्म. हम्म.
आणि आता एक आपल्याला बलून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे बेकिंग सोडा टाकायचा.
हा हा. हम्म. हम्म. अच्छा, बेकिंग सोडा. हळूहळू टाक, खाली जास्त सांडू नको.
हा.
अच्छा, आणि ते मॅट ठेवलंय का हे? म्हणजे याच्यावर काही सांडलं तर म्हणजे मॅटवर सांडा सांडेल असं, इतर कचरा होऊ नये म्हणून ते मॅटवर सगळे प्रयोग करायचे.
हम्म. त्याच्यात मी दोन चमचे टाकलेले आहे बेकिंग सोडा बलून मध्ये.
हम्म. काय बेकिंग सोडा या बलून मध्ये टाकले. अच्छा, आता पुढे.
मग आता अ,
अच्छा, हे त्या बुक मध्ये बघून सगळं तू करतेस ना?
हा आता याच्यामध्ये आपल्याला सिट्रिक ऍसिड टाकायचे दोन चमचे पाण्यामध्ये.
अच्छा, कशात? पाण्यामध्ये.
तर दोन चमचे सिट्रिक ऍसिड याच्यात टाकायचं.
हम्म.
हे टाकलं.
हम्म.
आता आपल्याला काय करायचंय, हे जे बलून आहे ना ते याच्यावर लावायचं टेस्ट ट्यूब
हम्म. हा. अच्छा, त्या ट्यूबच्या तोंडावर म्हणजे असं लावायचं. व्यवस्थित तोंड त्याचं पॅक झालं पाहिजे. हा. अच्छा, मम्मीची हेल्प पाहिजे.
लावून दे,
मी बॉटल देते, तू लाव. तू बॉ हा फुगा तिकडून जरासं वर उचल.
एकदम टाईट लावायचंय.
फुगा उचल जरासं. हा. अच्छा, हवा बाहेर नाही जाता कामा.
हा
हम्म. व्यवस्थित चारी बाजूनी पॅक, हा पॅक झालं पाहिजे.
सगळीकडून पॅक करायचं. आता बघा मॅजिक. आता हे जे बलून मध्ये आपण बेकिंग सोडा जे भरलेलं ना ते याच्यामध्ये टाकायचं.
आता मॅजिक होणार आहे. हा. हा.
बलून उलटा करायचा,
अच्छा, तो उलटा करायचा. हा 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 हा.
बलून फुगतोय.
अच्छा, म्हणजे ती सगळी जशी, अरे हो रे, वरून फुगायला लागला. म्हणजे ते बेकिंग सोडा आणि ते होतं, काय होतं दुसरं?
Citric acid,
citric acid, ते सगळं ते पाण्यात मिक्स झालं.
त्याच्याने ते गॅस बनली आहे म्हणून तो बलून फुगतोय.
फुगतोय. अरे वा, मस्त आयडिया ही बलून फुगवायची. हम्म. आपण जास्त क्वांटिटी घेतलं तर ते जास्त मोठा होईल.
हा आता मी फक्त पंधरा एम एल पाणी घेतलेलं म्हणून एवढंच झालं.
हा, या ते आपण घेतलेलं आहे. हम्म, हम्म. म्हणून एवढा फुगला. अच्छा, जर जास्त क्वांटिटी घेतली आपण तर तो अजून जास्त फुगेल. वाव, मस्त आहे ग. Very good.
आता नेक्स्ट बघूया.
आता नेक्स्ट पण. अच्छा, ठीक आहे.
तर आता एक्सपेरिमेंट थ्री मध्ये मी अजून एक कलर चेंजेस दाखवणार आहे, पण थोडं वेगळं आहे.
अच्छा.
आता हे बटरफ्लाय पी पावडर मी या कप वन मध्ये टाकणार.
हा. अच्छा, त्याच्यात काय घेतलंय आता?
मग त्याच्यात आपल्याला हा पाणी घेतलंय मी ट्वेंटी फाय एम एल पाणी घेतलं, twenty five M L पाणी टाक.
पाणी घेतलंय का? ट्वेंटी फाय पाणी. हा, twenty five M L.
आणि याच्यात अर्धा चमचा बटरफ्लाय पी पावडर टाक.
हा. अच्छा, बटरफ्लाय पी पावडर.
आता बघ,
आता टाकलं याच्यात.
आता मी याच्यात टाकलंय, मला मिक्स करायचंय.
हम्म.
तर मिक्सरसाठी एक काठी सोबत
अच्छा, ही काय काठी दिली आहे.
त्याला आपण मिक्स करत राहायचं. आता हे बघा, थोडं ग्रीनिश टाईप कलर आलेला आहे याचा.
अच्छा, आधी असं काहीतरी माती कलर सारखा वाटतोय तो.
हा
आता त्याचा कलर वेगळा तयार झाला.
हे बघा, थोडासा ग्रीन कलर सारखा आलाय याचा कलर.
हम्म. अच्छा, म्हणजे ते व्यवस्थित पाण्यात मिक्स झाला पाहिजे सगळा तो कलर.
जोपर्यंत तुम्ही बरोबर मिक्स नाही करणार तोपर्यंत परफेक्ट कलर येणार नाही. हे बघा, थोडासा ग्रीन कलर दिसतोय तुम्हाला,
अच्छा, थोडा वेळ द्यावा लागतो त्याला म्हणजे.
हम्म
हा, हो, कलर चेंज होतो तो.
ग्रीन कलर.
हम्म.
आता आता त्याच्यात वन स्पून सिट्रिक ऍसिड टाकायचं.
हम्म. अच्छा.
हे टाकलं. आता त्याला मिक्स करायचंय.
अरे कलर बदली झाला.
त्याचा थोडा पिंक कलर आलाय,
हम्म. पिंक सारखा कलर आला, चेंज झाला कलर.
थोडासा पिंक कलर कलर
हो, असं पिंक कलर झाला. आधी थोडासा ग्रीन ग्रीन सारखा होता, आता रेड रेड सारखा झाला.
ग्रीन होता, आता पिंक झाला. सिट्रिक ऍसिड टाकलं पण. हा,
हो रे, एकदम सरबत वाटतं.
आता या कप टू मध्ये मी twenty five M L of water टाकते.
हम्म. ओके.
मग आता याच्यात आपण परत बटरफ्लाय पी पावडर टाकूया अर्धा चमचा.
हम्म.
आता याला मिक्स करूया. आता जसं मी या कपात टाकलेला पहिला, मग तसंच हे ग्रीन कलर होईल.
हम्म. अच्छा,
मग ग्रीन कलर आपण बनवला.
सुरुवातीला कलर वेगळा असतो.
मग आता ह्याच्यात मला टाकायचंय बेकिंग बेकिंग सोडा. एक चमचा बेकिंग सोडा टाकायचा याच्यात मला. त्याला परत मिक्स करूया आपण. तेव्हा हे ग्रीन कलर एकदम असा परफेक्ट झालेला आहे ग्रीन कलर.
हो.
आता हे पिंक कलर आणि हा ग्रीन कलर या दोघांना मिक्स करायचं आपल्याला.
हम्म. हम्म. अच्छा.
या दोघांना मिक्स करायचं आपल्याला.
हम्म. हम्म.
मग मला ते आता आपण काढून घेऊ.
वेगळ्या बाउलमध्ये म्हणजे मिक्स करायचं.
हा वेगळा आता.
अच्छा, आता हा एम्प्टी बाउल आहे.
मग आता हा एम्प्टी बॉल आहे.
अच्छा. हा.
मग आता पहिला आपला पिंक कलर थोडासा टाकायचा आहे,
हम्म.
टाकला आपण.
हम्म.
मग हे ग्रीन कलर टाकायचा. आता बघ,
अरे हा फेस तयार झाला, बबल्स तयार झाले सगळे.
आता बघ, सगळं टाकलं तरी पण चालेल.
हळूहळू, थोडा कमीच घे.
आणि खाली बघताय तुम्ही ब्लू कलर झालाय हे बघ खाली.
आ, अच्छा, हळूहळू त्याचे कलर हे बबल्स वर आलेत ना सगळे, म्हणून.
तर आपण ह्याच्यात बेकिंग सोडा टाकलेला, सिट्रिक ऍसिड टाकलं म्हणून बबल आले.
हम्म. अच्छा.
आता हे बघते इकडे ब्लू कलर पडतोय.
हम्म, कलर चेंज होते त्याचा.
हम्म आता ब्लू कलर
ते थोडा वेळ घालवायला लागतो म्हणजे त्याला थोडा वेळ दिला की ते ऑटोमॅटिकली कलर चेंज. हा हो ग.
म्हणजे रेड रेड आणि ग्रीन ला मिक्स करून ब्लू बनतो असं.
ब्लू तयार केला. हो, बरोबर बरोबर. आता तो इकडे सगळे वर बबल्स आहे म्हणून तो दिसत नाहीये जास्त, पण खाली जर हा असं बाउल वर कर जरा.
हा हे बघ खाली, हा खाली ब्लू कलर.
हो बापरे, असं ब्ल्यू म्हणजे काय बोलतात, पर्पल कलर सारखा झाला तो.
हा ब्लू आणि पर्पल असं मिक्स टाईप.
पर्पल झाला जवळजवळ. हम्म.
परत बाऊल उचल बघू जरा वर. हम्म, पर्पल कलर तयार झाला. आता हे मॅट दिले म्हणून बरं, ते मॅटवरच सगळं तयार करायचं, म्हणजे बाहेर जास्त घाण होत नाहीये. त्याच्या बॉक्समध्ये सगळ्या वस्तू पॅक असतात. या सगळ्या गोष्टी या बॉक्समध्ये आहेत. हे जे सगळे साहित्य या बॉक्समध्ये होतं. हे श्रुतिकाला गिफ्ट मस्त मिळालंय. पप्पांनी गिफ्ट दिले ना बर्थडेला. चला, म्हणजे घर बसल्या काहीतरी प्रयोग होत आहेत. पण तुला आवडतं काय सगळं प्रयोग बनवायला? हो ना, कळतं ना? Very good. आमचं घरातलं छोटं सा काय म्हणतात,
सायन्स कॉर्नर.
हा सायंटिस्ट, आमच्या घरातली सायंटिस्ट, छोटी सायंटिस्ट.
सायन्स
चला, वेगवेगळे प्रयोग चाललेत मस्तपैकी. इथे पण ह्याचे मगाशी कलर तुम्ही तयार केले सगळे चेंज झाले ना, ते कलर थोडे थोडे चेंज झाले.
कारण मी सगळे मिक्स केलेत कलर म्हणून चेंज झाले.
हा, ते वेगवेगळे कलर झाले त्याच्याने मिक्स झाल्यानंतर. म्हणजे आपण आधी कलर केलेला तो वेगळा होता.
हे बघ, हे बघ, जांभळाचा कलर असतो ना तसा झालाय.
हम्म, अजून थोडा थोडा वेगवेगळा फरक पडतोय, कलर चेंज होतोय तो. अच्छा, म्हणजे आपण आधी कलर वेगळे टाकलेले आणि त्यात एकमेकांत मिक्स झाला तर अजून वेगळेच काहीतरी कलर तयार झाले. चांगली आयडिया आहे ग. चला मग, अजून झाले प्रयोग का अजून बाकी आहेत?
एक लास्ट.
अजून लास्ट बाकी आहे. ठीक आहे.
तर आता आपण लास्ट एक्सपेरिमेंट बघणार आहे. एक कॅन्डल्स आहे. मग आता हे कप फाय मध्ये मी हा कॅन्डल ठेवणार आहे आणि ह्याला जळवायचं.
हम्म.
मग मी जळव.
<laughs>
तर आता हे तुम्हाला कॅन्डल नाही जळवायची आहे, तुम्हाला तुमच्या पॅरेंट्सच सांगायचं. मी पण माझ्या मम्मीकडून जळवून घेतलेलं आहे.
हम्म.
त्याला याला आपण साईडला ठेवूया आणि एक बीकर घेऊया.
अच्छा. हम्म. खाली बीकर.
पाणी.
अच्छा.
हा बीकर आपण घेतलेला आहे.
हम्म.
मग याच्यात आपण त्याच्यात दोन चमचे सिट्रिक ऍसिड टाकायचे.
हम्म.
मग आपल्याला दोन चमचे बेकिंग सोडा पण टाका.
हम्म. त्याच बाउलमध्ये.
हा टाकला.
हम्म.
आता याच्यामध्ये कुठलाही कलर टाकायचा आहे, एक ड्रॉप फक्त.
हम्म.
तर आता मी या रेड कलर घेते,
हम्म.
एक ड्रॉप.
हम्म.
तर मी रेड कलर टाकलेला आहे, तुम्ही कुठला पण कलर टाका.
हम्म.
याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे,
हम्म. किती पाणी?
थोडासा टाकायचं, जास्त नाही.
आता हे या कपात टाकायचंय, हळू सेदम टाकायचंय.
ते बबल सुरू झाले त्याचे. हम्म.
आता मी लिक्विड याच्यात टाकलंय.
हा, अरे हा विजला कसं काय?
हा माहिती आहे कसा विजला?
हा
कारण जे आता मी याच्यात सिट्रिक ॲसिड आणि बेकिंग सोडा पाणीमध्ये टाकलेला, म्हणून हे carbon dioxide weight more than air, so it push the oxygen molecules out of the way.
हा हा
म्हणजे हे जे कॅन्डल विजासाठी ऑक्सिजन पाहिजे, पण हे आपण पाणीमध्ये ते कार्बन डायऑक्साईड होतं ना, म्हणून हे कॅन्डल विजली.
अच्छा हा अच्छा ओके, म्हणजे कार्बन डायऑक्साईड ते ऑक्सिजन पडलं म्हणून तो दिवा विझला.
हम्म हम्म
म्हणजे दिवा पेटवायला आपल्याला ओ बरोबर ऑक्सिजन पाहिजे असतं, पण आता त्या लिक्विडमध्ये कार्बन डायऑक्साईड होतं, तर त्या वेटमुळे त्याच्या ह्याच्यामुळे तो विझला.
ऑक्सिजन पाहिजे. विजला.
अच्छा, असं असतं काय? हा, मग मस्त एक्सपिरियन्स केलेस का सगळे? छान वाटले ना? चला, मजा आहे बाबा एका मुलीची. मग असेच एक्सपिरियन्स करणार ना नवीन नवीन?
हम्म
ठीक आहे, मग आता बस करूया.
हा बस.
चला तर मग काय सांगणार तू? काय सांगणार व्हिडिओ बघणाऱ्यांना? तुझे एक्सपिरियन्स एवढे बघितले सगळ्यांनी.
मग माझे हे एक्सपेरिमेंट तुम्हाला कसे वाटले? जर आवडले असतील मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.
ओके, आणि व्हिडिओ पाहत राहायचं होय की नाही?
हम्म
चला मग पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, होय की नाही? काय म्हणायचं? चला येतो मग, bye bye, take care.
Bye bye.